An exclusive collection of diamond jewelry by PNG.
नमस्कार, Tee Cha Jaagar news चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. 8 मार्च म्हणजेच जागतिक महिला दिन. याच अनुषंगाने आज आपण आलोय सौ रूपाराणी निकम मॅडम यांच्याकडे. यांची ओळख करून द्यायची झाली तर अष्टपैलू व्यक्तिमत्व असणाऱ्या आपल्या या आजच्या पाहुण्या विविध पदांचा अनुभव असणाऱ्याही आहेत. जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य असणाऱ्या आपल्या या मॅडम नगरसेविका म्हणूनही यांनी कार्य केलेलं आहे. तसंच जिल्हाध्यक्ष महिला मोर्चा BJP यामध्येही या कार्यरत आहेत. शिक्षण समितीच्या सदस्य म्हणूनही कार्यरत आहेत. तसेच महिला बालकल्याण समितीच्या सदस्याही आपल्या मॅडम आजच्या आहेत. मी मॅडमचं स्वागत करते. मॅडम, सहर्ष स्वागत.
जय श्रीराम.
जय श्रीराम. 8 मार्च महिला दिन या निमित्तानंही मी आपणांना खूप खूप शुभेच्छा देते.
धन्यवाद.
याच अनुषंगानं सर्वप्रथम मला विचारावंसं वाटतं की पुणे इथं स्वारगेट स्टेशनवर जो प्रकार घडला, अत्याचार झाला, त्याबद्दल आपलं थोडंसं मत मला जाणून घ्यायला आवडेल.
जय श्रीराम. सर्वप्रथम तर मी Tee Cha Jaagar या चॅनलचे खूप खूप मनापासून आभार मानते, कारण तुम्ही आज जर पाहिलं असेल तर भारताला खूप मोठा इतिहास आहे, ज्याच्यामध्ये आज राजमाता जिजाऊ असू देत, राजमाता ताराराणी असू देत, यांचा इतिहास आपण घेऊन पाहता आज असणाऱ्या समाजातील महिलांचासुद्धा मान सन्मान या चॅनलतर्फे केला जातो आहे. आणि म्हणूनच मला खूप खूप या चॅनलचे मनापासून मनापासून आभार आणि खूप गौरव, अभिमान यासाठी आहे की तुम्ही जर पाहिलं तर आत्ताच घडलेली अतिशय दाहक आणि मनाला पिळवळून टाकणारी अशी म्हणजे पुण्यातील स्वारगेटमध्ये बसमध्ये जो मुलीवरती अत्याचार झाला ती घटना, खरं तर तुम्ही मॅडम हे म्हणालात तर खरंच आज आपण राजमाता जिजाऊंच्या ताराराणींच्या लेकी आहोत का असा प्रश्न पडतो. कारण आज जे काही समाजामध्ये अत्याचार महिलांवरती होत आहेत ते जर तुम्ही बघितले तर अतिशय निंदनीय ही गोष्ट आहे. याचा सर्वप्रथम मी एक महिला म्हणून निषेध करते आणि असा गुन्हा करणाऱ्या लोकांना तत्काळ शिक्षा व्हावी. मला असं वाटतं की बऱ्याचदा असं होतं की आपण कायद्याची वाट पाहत बसतो, तर आता महिलांनी मी ताराराणी म्हणून अशा घटनांना तिथल्या तिथे आता उत्तर दिलं पाहिजे.
खरं आहे मॅडम, खरंच खूप निंदनीय घटना आहे. आणि याच अनुषंगानं मला पुढचा प्रश्न विचारायचा वाटतो की प्रशासनाकडून आपली मागणी काय असेल किंवा अपेक्षा काय असेल की असे गुन्हेगार जे घडतात, अजूनही मोकाट फिरतात, त्यांना कोणत्या प्रकारची शिक्षा दिली तर हे सगळं थांबेल असं आपल्याला वाटतं?
खऱ्या अर्थानं खूप विलंब झाला असं म्हणायला पाहिजे, कारण ज्या वेळेला पहिला रेप झाला होता त्यावेळेला जर अशा गुन्हा करणाऱ्या लोकांना जर फाशीची शिक्षा झाली असती तर पुन्हा हे असल्या पद्धतीचे गुन्हे रिपीट झाले नसते आणि पुन्हा आपल्याला अशा पद्धतीच्या मुलाखती द्यायची गरजच लागली नसती असं मला वाटतं. आणि कायद्यानं जास्तीत जास्त खरं तर खूप अभिमान या गोष्टीचा आहे की आज भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी हे महिलांचा खूप चांगला मान सन्मान, मग तो दिल्लीमध्ये जिथं त्यांना आरक्षण देऊन आमदार MLAs वगैरे बनवणं असू दे किंवा आज महिलांसाठीच्या वेगवेगळ्या योजनातून दिला जातो, त्या अनुषंगाने महिलांसाठीचे चांगले कायदेही तितके कडक नक्कीच ते करतील अशी आशाही या निमित्ताने व्यक्त करते. परंतु मला असं वाटतं की या पद्धतीचे गुन्हे ज्या ज्या ठिकाणी होतील तिथं तात्काळ शिक्षा झाली पाहिजे.
बरोबर आहे मॅडम, खरंच खूप सहमत आहे मी तुमच्याशी. नेक्स्ट क्वेश्चन मला विचारायचा वाटतो की आपली सुरुवात कशी झाली, म्हणजे समाजकार्य आता तुम्ही जे करताय त्याची सुरुवात कुठून झाली किंवा लहानपणापासून याची आवड होती म्हणून या क्षेत्रात आपण पदार्पण केलं की नंतर निर्माण झाली?
खरं सांगायचं झालं तर पॉलिटिक्स याच्या संदर्भात माझा कुठेही जवळजवळचाही काही संबंध नव्हता. Actually we belong from business family, त्यामुळे पॉलिटिक्सशी काही संबंध नव्हता.
okay.
माझं लग्न झाल्यानंतर सुद्धा मी माझी स्वतःची रॉयल एज्युकेशन सोसायटी माझी संस्था आहे, ज्याच्या अंतर्गत मी गोरगरीब मुलांसाठी अशी इंग्लिश मिडियम शाळा चालवतो की ज्याच्यामध्ये मी त्या मुलांना युनिफॉर्म, शूज, बुक्स हे सगळं प्रोव्हाइड करते, जेणेकरून आज या समाजामध्ये अशी कितीतरी हुशार मुलं आहेत की ज्यांना because of मनी ते शिकू शकत नाही. तर अशा पद्धतीनं माझे ट्युशन्स, रॉयल कम्प्युटर अकॅडमी असं मी संस्था चालवते आणि त्यामुळे मला पॉलिटिक्समध्ये बिलकुलही इंटरेस्ट नव्हता. परंतु माझे मिस्टर संग्रामसिंह निकम यांचा मला खूप सपोर्ट पॉलिटिक्समध्ये मिळाला आणि मी त्या नगरसेविका झाले असं म्हणलं तर काय, त्यांच्यामुळे मी नगरसेविका आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. त्यांचं म्हणणं असं होतं की बऱ्याचदा आम्ही इतर लोकांना नगरसेवक म्हणून निवडून आणून देत होतो, परंतु आम्हाला थोडासा असा एक्सपिरियन्स येत गेला की जर आपल्या हातामध्ये पद असेल किंवा जर तो आपल्याकडे राईट्स असेल तर आपण खूप चांगल्या पद्धतीनं जनतेची सेवा करू शकतो. हे ज्यावेळेला माझ्या लक्षात आलं त्यावेळेला मी माझा स्वतःचा फॉर्म भरला आणि मग सगळं श्रेय खरं तर मिस्टरांचं आहे. परंतु ज्या दिवशीपासून मला हे पद मिळालं त्या दिवशीपासूनचा माझा कामाचा आढावा म्हणा किंवा माझ्या कामाची धडपड याच्यातून मी माझ्या प्रभागामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं विकास केलेला आहे.
नक्कीच मॅडम. आत्ताच तुम्ही सांगितलं की आपली एक शिक्षण संस्था आणि अतिशय चांगलं काम आपण करत आहात, तर त्या अनुषंगाने आपल्याला आपल्या, तुम्ही आत्ताच सांगितलं आपल्या मिस्टरांचाही खूप सपोर्ट लागला, तसंच आपल्या घरच्याही कसा सपोर्ट आपल्याला मिळत गेला किंवा कसं मोटिवेशन आपल्याला मिळत गेलं?
मोटिवेशनमध्ये म्हणाल तर सगळ्यात पहिल्यांदा मी माझ्या सासऱ्यांचं नाव नक्की घेईन. माझे सासरे जयसिंगराव दत्ताजीराव निकम हे तुम्हाला एक मी उदाहरण देईन की जेव्हा पण इलेक्शन लागायची किंवा महासभेमध्ये एखादी सभा व्हायची तर लिटरली संध्याकाळी मी त्या सभेमध्ये काय काय बोलले हे त्यांच्या मित्र सगळे ग्रुप बनवून, म्हणजे त्यांचा खूप मोठा योगा क्लब होता, त्याच्यामध्ये लिटरली माझ्या सुनेनं काय बोललं इथंपासून ते त्याच्या रिॲक्शन्स आणि त्यांची जे त्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल जो इतका हे होता की खूप त्यांना माझ्याबद्दल होतं की तिने काहीतरी करावं. आणि मी सभेला जेव्हा जायची त्याच्या अगोदरसुद्धा माझे मिस्टर अगदी माझ्याकडून सगळं वधवून घ्यायचे की हा विषय तुला बोलायचाच आहे, समाजामध्ये हे गरजेचं आहे. इथंपासून ते माझ्या सासूबाईंचा एक खूप चांगला सपोर्ट, फॅमिलीचा खूप चांगला सपोर्ट, माझ्या मुलांचा सपोर्ट मला खूप चांगला मिळाला. सगळ्या समाजातील बऱ्याच ज्येष्ठ लोकांचा मला आशीर्वाद मिळाला. आणि म्हणून मी एक दोन नाही तर माझ्या 2015पासून 20पर्यंतच्या कालावधीमध्ये एक नाही तर 5 पदं मला मिळाली आणि मला ही संधी या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मिळाली.
वा, बरोबर मॅडम. आणि आत्ताच आपण जसं सांगितलं की आपल्या एक महिला म्हणून आपण समाजामध्येही कार्य करत असतो किंवा घरामध्येही आपलं काहीतरी कौटुंबिक जबाबदारी असतात, त्या सांभाळत असताना ही दोरीवरची कसरत तुम्ही कशी हँडल करता? म्हणजे कसं आहे की घरच्या जबाबदारी प्लस आपल्या पदाच्या जबाबदारी ह्या सांभाळत असताना आपलं कशी दमछाक होते? म्हणजे प्रत्येक महिलेची ही होतच असते, तुमचीही होत असेल, मग ते कसं तुम्ही मॅनेज करता?
मला असं वाटतं की मंजिल मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, पर हम कोशिश भी ना करें ये तो गलत बात है.
<chuckles>
आणि अशाच पद्धतीची कोशिश जर प्रत्येक महिलेनं केली आणि मला असं वाटतं की ही कोशिश प्रयत्न तेव्हाच होते जेव्हा आपण मनापासून एखादी गोष्ट करतो.
बरोबर.
आणि मला असं वाटतं की हे मला मनापासून होतं आणि मी प्रत्येक महिलांना हे पहिल्यांदा सांगत असते की तुम्ही राजकारणामध्ये असू दे, उद्योजिका म्हणून असू दे, परंतु सगळ्यात पहिलं कर्तव्य हे स्त्रीचं आपली फॅमिली आहे. तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा फॅमिली सांभाळून ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, हे मी प्रत्येक माझ्या पदाधिकारी महिलांनाही सांगते. कारण जर फॅमिलीचा आशीर्वाद तुमच्याशी पाठीशी असेल तर आणि तरच तुम्ही यश संपादन करू शकता. तुम्हाला पटणार नाही मॅडम, मी इतकी वर्ष एवढ्या म्हणजे माझ्या कारकिर्दीमध्ये माझे मिस्टर कधीही महापालिकेमध्ये एकदाही आले नाहीत, परंतु मी माझा महापालिकेचा कार्यकाल इतका छान पद्धतीनं घर आणि हे सांभाळून, म्हणजे मी अजूनही स्वयंपाक बनवते, मी अजूनही कपडे वॉश माझी मी करते, माझ्याकडे नोकर आहेत, परंतु माझं हे म्हणणं आहे की घरातल्या लोकांना त्या स्त्रीने प्रेमाने स्वयंपाक करून घातला पाहिजे.
बरोबर, बरोबर, अगदी खरं आहे.
कसरत तर होतच असते, परंतु इच्छा जर असेल तर सगळ्यातून मार्ग निघतो असं मला वाटतं.
खरं आहे, खरं आहे मॅडम, अगदी खरं आहे. आणि दुसरा प्रश्न मला असा विचारावासा वाटतो की एक महिला म्हणून काम करत असताना, मग ते सामाजिक स्तरावर असू दे किंवा राजकीय स्तरावर, आपल्याला आजपर्यंत कुठल्या अडचणी आल्यात का? की म्हणजे की नाही हे फारच अवघड आहे माझ्यासाठी, असं काही परिस्थिती आपल्या पुढे निर्माण झाली होती का?
तसं पाहायला गेलं तर आपण राजमाता जिजाऊंचे लेकी आहोत. स्ट्रगल राजमातांनाही चुकला नाही, येसुबाईंनाही चुकला नाही, ना की देवी देवतांनाही चुकला नाही. त्याच पद्धतीनं कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत असताना स्ट्रगल हे असतंच. पण माझ्या कारकिर्दीमध्ये मी एक पथ्य पाळलेलं होतं की जनतेनं मला समाजाची सेवा करण्यासाठी निवडून दिले, ना की कुणाचं काय चाललंय किंवा राजकारण करण्यासाठी नाही. त्यामुळे मी कधीही कुणाचं काय चाललंय याकडे पाहिलं नाही. माझ्या प्रभागाला काय पद्धतीनं मला सुविधा देता येतील किंवा कोल्हापूर शहरासाठी एक जिल्हा नियोजन समिती सदस्य असू दे किंवा जिल्हाध्यक्ष महिला BJP मोर्चा असू दे, या अनुषंगाने महिलांचं सबलीकरण, महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी त्यांना उद्योग व्यवसाय देणं, मग त्याच्यामधून माझं स्वतःचं गारमेंट आहे ज्याच्यामध्ये मी महिलांना एक 362 महिला माझ्याकडे काम करतात, ज्याच्यामध्ये माझं म्हणणं असं की महिलांना जर चांगल्या पद्धतीनं आपण सपोर्ट केला तर ते स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतात. मग हे करत असताना मी कुणाच्याही संघर्षामध्ये किंवा हे जास्त पडत नाही आणि त्यामुळे विकास हेच माझ्या डोक्यात असतं. त्यामुळे मला माझ्या कारकिर्दीमध्ये फार असा काही संघर्ष फार मोठा असा काही झाला नाही, होत असतो थोडाफार, पण तो आम्ही पॉझिटिव्हली घेऊन पुढे जातो.
ओके. आत्ता तसं आपण जसं सांगितलं की महिला सक्षमीकरणाचं आपण काम करताय, तर त्याबद्दल अनुभव कसे आहेत किंवा अजून काही प्रोजेक्ट आहेत की ज्याच्यामध्ये आपण काम करतात महिलांसाठी खास?
खरं सांगायचं झालं तर भारतीय जनता पार्टी ही अशी जनता पार्टी आहे की ज्याच्यामध्ये मी खरं तर एक राजकीय याच्यामध्ये न आणता मी असं म्हणेन की महिलांचं सबलीकरण किंवा महिलांना वेगवेगळ्या योजना, मग त्याच्यामध्ये 350 अशा योजना की महिलांना मग ते उद्योग भवनमधून त्यांचं सबलीकरणासाठी असू दे, अशा खूप साऱ्या योजना आहेत ज्याच्यामध्ये मग लाडकी बहीण असेल किंवा तुम्हाला पिठाची गिरणी असेल, काय असेल, जे की महिला बालकल्याणमधून नगरपालिकेमधूनही महिलांना मिळतात. त्या अनुषंगानं दोन गोष्टी सांगेन की महिलांनी सुद्धा सबलीकरण, स्वतःच्या पायावर उभं राहणं ह्या गोष्टी आहेतच, परंतु सगळ्यात पहिल्यांदा फॅमिलीला महत्त्व देऊन मग त्यांनी त्या उद्योग व्यवसायाकडे वगैरे वळावं.
बरोबर आहे मॅडम. आता असा जो आता छोटासा संदेश आपण दिला, तसंच महिलांना सामाजिक स्तरावर पुढे येण्यासाठी किंवा राजकीय स्तरावर पुढे येण्यासाठी किती वाव आहे किंवा काय त्यांनी केलं पाहिजे पुढे येण्यासाठी? मुळात त्यांनी आलं पाहिजे का? आणि जर यायचं असेल तर त्यांनी काय केलं पाहिजे मुळात की त्यांना प्रेरणा मिळेल किंवा अजून पुढे जायला मिळेल?
पूर्वीचा काळ अतिशय वेगळा होता. माझा खूप चांगला मी अनुभव 2015च्या महापालिकेच्या सभेमधला सांगेन की तुम्ही जर पाहिलं असेल तर इतर म्हणजे एक बॅक 10 इयर्स अशी परिस्थिती होती की महिला नगरसेविका ही नगरसेविका असायची, but she was only for a sign, तिला नाम मात्र म्हणून पाहिलं जायचं आणि त्यामुळं त्या महिलांना काही त्यांचं कर्तृत्व दाखवण्याचा वाव मिळत नव्हता.
She was puppet.
परंतु मी या शब्दाला फोडीन, कारण बऱ्याचदा हा फक्त पुरुषावरती केलेला ब्लेम आहे. ज्यावेळेला महासभेमध्ये सभागृहामध्ये आमच्याकडे विषय व्हायचे तर त्यावेळेला आम्ही महिलासुद्धा चांगल्या पद्धतीनं त्या सभागृहातील विषयांवरती आम्ही बोलत होतो आणि हा सपोर्ट खरं तर पुरुष लोकांनी आम्हाला सगळ्यांनी दिला. माझे मिस्टर तरी एकदाही कधी महापालिकेमध्ये आले नाहीत किंवा सभागृहामध्ये आले नाहीत, इतकं स्वातंत्र्य दिलं जातं आहे, तर माझी एक रिक्वेस्ट आहे की महिलांनीसुद्धा आज एक नगरसेविका म्हणून असू दे, जिल्हाध्यक्ष म्हणून असू दे किंवा कुठलेही पद असू दे, तर त्या पदाचं सुद्धा त्या महिलांनी आपल्या समाजाच्या सेवेसाठी त्या संधीचं सोनं करायला पाहिजे, ना की आलाय दिवस घालवला पाहिजे.
बरोबर मॅडम. आता 8 मार्च आपला जागतिक महिला दिन येतोय, तर कोल्हापूरच्या तमाम महिलांना किंवा महाराष्ट्रातल्या तमाम महिलांना आपण काय संदेश द्याल?
पहिला तर असा संदेश देईन की महिलांचा मान सन्मान जर त्यांनी त्यांचं कर्तृत्व दाखवलं तर होतो. कारण बघा, माझ्या कारकिर्दीमध्ये मला 9 पुरस्कार आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये यशस्वी महिला उद्योजिका, यशस्वी महिला नगरसेविका किंवा अनेक अशा आहेत की ज्याच्यामध्ये मला चांगल्या पद्धतीनं राजमाता जिजाऊ आहे, सावित्रीबाई फुले पुरस्कार आहे. मला एकच सांगायचं आहे की पहिल्यांदा तुमचं ध्येय तुम्हाला तुमच्यासमोर क्लिअर पाहिजे. काय होतं की आपण जगाकडे एक बोट दाखवतो आणि हे विसरतो की माझ्याकडे 3 बोटे आहेत. तुम्हाला काय करायचं आहे हे जर तुमचं क्लिअर नसेल तर तुम्ही कधीच आयुष्यात यशस्वी होणार नाही. दुसऱ्याला ब्लेम करण्यापेक्षा आपले टार्गेट्स, आपले ध्येय आपण समोर ठेवून जर त्याचा पाठपुरावा, सातत्य, कष्ट आणि जर तुम्ही या सगळ्यातून यशाकडे वाटचाल करण्यासाठीची जी काही त्यागाची भूमिका आहे ती जर तुम्ही घेतली तर यश तुमच्यापासून कधीच लांब जाणार नाही.
खरंच मॅडम, आज Tee Cha Jaagar news चॅनलसाठी आपला अमूल्य वेळ काढला त्यासाठी खरंच खूप धन्यवाद. एक यशस्वी महिला म्हणून आपण इतर महिलांसाठी एक आदर्श आहात, त्याबद्दलही खूप खूप अभिनंदन आणि thank you so much. जागतिक महिला दिनाच्या खूप शुभेच्छा.
उलट मीच या चॅनलचे पुन्हा एकदा मनापासून मनापासून आज माझा जो मान सन्मान सत्कार केला त्याबद्दल मनापासून आभार मानते. जय श्रीराम.
जय श्रीराम.